अजित पवारांनी अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पाचं बजेट जाहीर केलं, पण याच अर्थसंकल्पाच्या बजेटवरती बोलताना जयंत पाटलांनी अजित पवारला चांगलाच टोला मारला. अजित पवारांनी देखील जयंत पाटलांना तसंच उत्तर दिलं. अजित पवार म्हणताय, यांच्याकडे 20 डोके आणि हे मला मुख्यमंत्रीपदाची ऑफर देत आहे. गांडुळासारखे दोन्ही तोंडाने बोलतात. नेमकं जयंत पाटलाच्या टीकेवरती अजित पवारांनी काय उत्तर दिलं, चला सविस्तर पाहू.
45,000 कोटी रुपये म्हणजे फार आहे. पूर्वी 4,000 5,000 कोटीचं डिफिसिट असायचं. 45,000 कोटी म्हणजे ह्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना दादांना शरण गेल्याशिवाय आता पर्याय राहणार नाही. तुम्ही सगळे शरण गेला तर तुमच्या खात्याला कपात लागणार नाही.
सगळ्या मंत्र्यांना अजित पवारांना शरण त्या ठिकाणी गेल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. मला हे कळत नाही, ते इतक्या वेळेला अर्थमंत्री होते, मग अर्थमंत्री ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करतात त्यावेळेस काही त्या बाकीच्या मंत्र्यांनी काय त्या अर्थमंत्र्यांना शरण जायचं असतं का? खरं त्यांच्यासारख्या व्यक्तीकडनं अशा प्रकारची अपेक्षा, शरण जाणं किंवा इतर काही गोष्टीचा उल्लेख, शब्दांचा उल्लेख करणं. अध्यक्ष महोदय, हे की अर्थसंकल्पाच्या अनुषंगाने महत्वाच्या त्यांनी काही सूचना राज्याच्या हिताच्या दृष्टीने केलेल्या आहेत. काहींनी मतदारसंघातल्या देखील आपल्या समस्या या अर्थसंकल्पाच्या चर्चेच्या निमित्तानं मांडण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु सर्व सन्माननीय सदस्यांची निश्चितपणे सरकार म्हणून, विभागाचा मंत्री म्हणून आम्ही त्यांच्या मागण्यांची नोंद घेतलेली आहे आणि त्यावर योग्य ती कारवाई करण्याचा देखील सरकारचा, आमचा विभागाचा त्या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाने देखील अर्थसंकल्पाची दखल घेतलेली आपण पाहिली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी अर्थसंकल्पाचं विश्लेषण केलेलं देखील अर्थसंकल्प मांडल्यानंतर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या ऐकण्यामध्ये, पाहण्यामध्ये आलेलं आहे. हे विश्लेषण अर्थात आमच्यासाठी, सरकारसाठी, माझ्यासाठी, विभागासाठी उपयुक्त असंच होतं आणि त्याच्यामुळे या सगळ्या घटकांना मी त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. आणि विशेषतः अनेक राजकीय व्यक्तींनी देखील आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये कृषी असेल, उद्योग असेल, सेवा असेल, शिक्षण असेल आणि इतरही वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञांनी पण अर्थसंकल्पाची दखल घेतलेली ह्या अर्थसंकल्प मांडल्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलेले आणि आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहेत. त्यांनाही मी धन्यवाद देतो, कारण कुठलाही अर्थसंकल्प मांडल्यानंतर दोन्ही बाजूनी बोललं जातं, कोणी चांगलं त्याला म्हणतं, विरोधक त्याच्यावर टीका करत असतात. अशा पद्धतीचा आजपर्यंतचा गेल्या राज्याची निर्मिती झाल्यापासूनचा अनुभव आहे. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच यावेळी अर्थसंकल्पाचं स्वागताचं आणि कौतुकाचं प्रमाण हे वेगवेगळ्या पद्धतीचं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्याच्यामुळं निश्चितपणे आमच्यासारख्याला पण ऊर्जा मिळते, कारण आम्ही जे काम करतोय, सरकारने जे प्रचंड मोठ्या संख्येने अध्यक्ष महोदय ह्यावेळेस महायुतीच्या सरकारला त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे, असलं न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं बहुमत हे मला नाही वाटत पुढं कधी कुणाच्याही कारकिर्दीमध्ये मिळेल अशा पद्धतीचं बहुमत महायुतीच्या सरकारनं महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं. त्याबद्दल मी जनतेचं पण मनापासून आभार मानतो, मतदारांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, महायुतीच्या सन्माननीय सदस्यांनी कौतुक करणं मी त्या ठिकाणी समजू शकतो, कारण ते आमच्या सरकारमधलं पाठिंबा देणारे सगळे घटक आहेत. परंतु समोरनं आता भास्करराव इथं नाही आहेत, परंतु भास्करराव असतील किंवा काही सन्माननीय सदस्यांनी देखील अर्थसंकल्पाचं त्या ठिकाणी कौतुक केलं. त्याच्या मागचं कारण काय, खरोखरीच त्यांनी मनापासून त्याचं कौतुक केलंय का अजून त्याच्या पाठीमागं काही वेगळी भावना आहे? परंतु एकंदरीत हे सगळं कौतुक केल्यानंतर माझ्यासारखा कार्यकर्ता अध्यक्ष महोदय भारावून त्या ठिकाणी गेलेला आहे. जयंतराव आता नाही आहेत, परंतु सन्माननीय सदस्य जयंतराव पाटील साहेब नेहमीच त्यांच्या स्वभावाला अनुसरून कौतुकाला एक उपरोधात्मक अशा प्रकारची झालर देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात आणि आज ते नाही आहेत, त्याच्यामुळं आता रोहित इथं दिसतोय, एकच दिसतोय आज तर कोणी दिसतच नाही. नाही, बापूसाहेब आहेत, राजू खरेजी आहेत, अभिजित आहेत, ठीक आहे, आहेत आहेत थोडेसे आहेत. मंत्रिमंडळात त्यांनी बोलत असताना अध्यक्ष महोदय तुम्ही ऐकलं असेल, सभासदांनी ऐकलं की आता सगळ्या मंत्र्यांना अजित पवारांना शरण त्या ठिकाणी गेल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. मला हे कळत नाही, ते इतक्या वेळेला अर्थमंत्री होते, मग अर्थमंत्री ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करतात त्यावेळेस काही त्या बाकीच्या मंत्र्यांनी काय त्या अर्थमंत्र्यांना शरण जायचं असतं का? खरं त्यांच्यासारख्या व्यक्तीकडनं अशा प्रकारची अपेक्षा शरण जाणं किंवा इतर काही गोष्टीचा उल्लेख, शब्दांचा उल्लेख करणं अध्यक्ष महोदय हे काही बरोबर नाही. शेवटी आम्ही सगळ्यांनी नेहमीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी असतील, मी असेल किंवा आमच्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्री राज्यमंत्री असतील, हे सगळे आम्ही सांगतात की आमचे सगळ्यांचे एकी आहे, आमच्यामध्ये कुठेही वाद नाही आहेत. परंतु वेगवेगळ्या पद्धतीनं तशा प्रकारच्या बातम्या रंगवण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केला जातो, परंतु त्याला काही अर्थ नाही हे देखील मी या निमित्ताने सांगेल. एकंदरीतच हा अर्थसंकल्प मांडत असताना काहींनी अशी पण टीका केली, बडा घर पोकळ वासा असं काही जण थांबले, काही जण म्हणले मारल्या थापा भारी केला महाराष्ट्र कर्जबाजारी, असंही काहींचं म्हणणं आहे. मी या सगळ्यांच्यावर अध्यक्ष महोदय येणार आहे, कारण काही काही जण पहिल्यांदाच आमदार झालेले आहेत किंवा कदाचित अर्थ कारणाची जास्त माहिती नसेल म्हणून त्यांनी तशा पद्धतीनं वक्तव्य केलं असेल, परंतु काही लोकांनी नाही हे होत नाही, काही लोकांनी अर्थसंकल्पाचा विचार करून सादर केलेला संतुलित अर्थसंकल्प आहे अशा प्रकारची पण प्रतिक्रिया ही राज्यामध्ये उमटलेली आपण त्या ठिकाणी पाहिली. माझा उत्साह वाढवण्यासाठी मला एकच म्हणावंसं वाटतं अध्यक्ष महोदय, ऐकल्या शिव्या दुनियाच्या, ऐकल्या शिव्या दुनियेच्या, झाली जरी बदनामी, हे काय कमी मजसाठी मी तुम्हा आवडलो आहे, अशा पद्धतीचा अध्यक्ष महोदय एकंदरीत परिस्थिती आहे. कारण एकीकडे शिव्या द्यायच्या, एकीकडे बोलायचं, पुन्हा थोडं कौतुक पण करायचं, एकीकडे मारल्यासारखं करायचं, असं करायचं. नाही नाही, चांगली लोकशाही आहे. आपण आला त्याबद्दल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, 12 मार्च, अध्यक्ष महोदय 12 मार्चला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जयंतीच्या दिवशी मी सकाळीच कराडला गेलेलो होतो आणि प्रीती संघावर जाऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं, त्यांना अभिवादन देखील केलं. ते ज्या विचारसरणीनं जीवन जगले म्हणजे स्वर्गीय चव्हाण साहेब, त्याच विचारसरणीनं अध्यक्ष महोदय मी आजही माझं जीवन जगतोय आणि यापुढे देखील जगत राहीन हा माझा विश्वास मला त्या ठिकाणी निश्चित आहे. चव्हाण साहेबांच्या कृष्णाकाठ अनेक सन्माननीय सदस्यांच्या पैकी ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांनी कृष्णाकाठ हे आत्मचरित्र एक छान आठवण स्वतः चव्हाण साहेबांनी त्या काळामध्ये सांगितलेली आहे. त्यांच्या लहानपणी अनेक अडचणींना सामना करताना कधीतरी त्यांचंही मन निराश व्हायचं. अध्यक्ष महोदय, शेवटी मनुष्य स्वभाव आहे, एखादं चांगलं काम करत असताना एखाद्या गोष्टीमुळं मन निराश झाल्यानंतर माणूस थोडासा नाराज होतो आणि अशा वेळी संस्कारानं श्रीमंत असलेल्या त्यांच्या आई पहाटेच्या जात्यावर दळण दळताना एक ओवी म्हणायच्या आणि त्या ओवी नेहमी चव्हाण साहेबांना प्रेरणा द्यायच्या. नका बाळांनो डगमगू, चंद्र सूर्यावरील जाईल जाईल ढगू. ही ओवी चव्हाण साहेबांना कायम धीर आणि संघर्ष करण्याचं बळ द्यायची. अध्यक्ष महोदय, जगाची किंवा देशाची अर्थव्यवस्थेचा विचार केला तर वर्षभरामध्ये आपण नीटपणे माहिती घ्या, त्याच्यामध्ये आर्थिक वृद्धीचा दरामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी घट होण्याचा कल दिसून येतोय आणि त्याला आपलं पण राज्य अपवाद नाहीये, ह्याची आम्हाला पण अध्यक्ष महोदय जाणीव आहे. अशा वेळेस हा अर्थसंकल्प सादर करणं हे आमची सगळी महायुतीच्या सरकारची एक आमच्या सगळ्यांच्या समोर आव्हान होतं आणि ते आव्हान अध्यक्ष महोदय आम्ही स्वीकारलं. आणि अशा वेळेस चव्हाण साहेबांच्या आई या ज्या काही ओवी त्या ठिकाणी म्हणायच्या त्या आठवल्या आणि मनात एक विश्वास वाटला की आलेल्या अडचणीचे ढग जातील आणि आकाश पुन्हा त्या ठिकाणी स्वच्छ होईल. त्यातून मिळालेल्या आश्वासनातनंच आम्हाला पुन्हा विकसित महाराष्ट्राचा आणि शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासाचा रोडमॅप ठरवणारा अर्थसंकल्प मांडला आणि या पुढच्या देखील वाटचालीमध्ये तशा प्रकारची सुरुवात त्या ठिकाणी केलेली आहे. समोरच्या बाजूनी अनेक वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आणि त्याच्यामध्ये राज्याचं कमी झालेलं दरडोई उत्पन्न आणि वाढलेला कर्जाचा भार, उद्योग क्षेत्रातली पिछेहाट अशा प्रकारचे मुद्दे विशेषतः विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी मांडले. अध्यक्ष महोदय, मागच्या 5 वर्षात एक गोष्ट घडली, सर्वच राजकीय पक्ष तसे सत्ताधारी होते. अध्यक्ष महोदय, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आलेले आहेत. आताचा काळ जर सोडला तर हा मागचा काळ होता. मागच्या काळात 5 वर्षात हे समोरचे पण मंत्री होते, इकडचे पण मंत्री होते, त्यांचा 2.5 वर्ष काळ होता, इकडच्यांचाच 2.5 वर्ष काळ होता. त्याच्यावर फार काही तुम्हाला कोणाला बोलण्याचा अधिकार राहत नाही. आता तुम्ही तो आव आणण्याचा प्रयत्न करताय, तो तुमचा भाग आहे, पण असे जे काही तुम्ही मुद्दे मांडता, मग आता समोरच्या बाकावर बसलेल्या सन्माननीय सदस्यांनी ठरवायचंय का मागील 5 वर्षामध्ये प्रगती झाली नाही? 2.5 वर्षात सुरुवातीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं, त्याच्यात काहीच प्रगती झाली नाही असं म्हणायचं का भास्करराव तुम्हाला? त्याच्यामध्ये कारण तुम्ही बोलत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी बोलत होता आणि राज्य मागं गेलं. आमचं तरी म्हणणं आहे की राज्यात मागील 5 वर्षात पुढंच आपलं राज्य नेण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला आणि त्यातल्या त्यात मागच्या 2.5 वर्षामध्ये राज्य पुढं जाण्याचा हा प्रगतीचा वेग हा अतिशय झपाट्याने होता, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. हा झपाटा नसता तर तुम्ही हाताच्या बोटावर निवडून आलाच नसता. आज 20, 15, 10 म्हणजे काय, आणि काही काही तर किती मतांनी आले, काही काहींना तर अक्षरशः त्या बॅलेट पेपरनी वाचवलं. म्हणजे हे नशीबच आपलं समजा किंवा कुणाचं समजा, परंतु पोस्टल बॅलेटनी, सॉरी पोस्टल बॅलेटनी. अध्यक्ष महोदय, तुम्ही काही काळ सत्तेत होता, तुमचं श्रेय नाकारण्याची माझी वृत्ती अजिबात त्या ठिकाणी नाही, कारण मी पण तुमच्याबरोबर होतो. चांगल्याला चांगलं म्हणण्याचा स्वभाव हा आपला असला पाहिजे, महाराष्ट्राची ती परंपरा आहे. सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे हे अनेक आपल्या वरिष्ठांनी आपल्याला शिकवलेलं आहे. तुम्हाला मात्र मागच्या 5 वर्षात राज्याचा प्रगतीच केली नाही असं त्या ठिकाणी वाटतंय. आणि याचा विचार जर आपण केला तर कुठंतरी आपण आता काय बोल